इथे अ शिट, आयुष्य प्रत्येकांना जमेल इतका सिम्पल मेकअप मी शेअर केला. तर मंडळी, आपण इतक्या दिवस हे प्रोडक्ट ते प्रोडक्ट ह्याच्यावर बोलत होतो, पण आज मी तुम्हाला ॲक्च्युली मी काय वापरते, म्हणजे हा व्हिडिओ कुठला स्पॉन्सर नाही आहे, तर मी काय वापरते ॲक्च्युली तर मी ते दाखवते. तर जे मला गेल्या दोन वर्षापासून फॉलो करतात त्यांना माहिती आहे की मी लॅक्मे आणि मेबलिन ह्या दोन ब्रँडची एकदम बाय हार्ट फॅन आहे. तर मी सगळ्यांना तेच रेकमेंड करत असते. बाय the way, बाकीचे जे काही प्रोडक्ट मी दाखवत असते ते सुद्धा खूप छान. आता मी जे वापरत आहे हे आहे लॅक्मेचं व्हायटामिन सी सुपर ग्लो असं प्रायमर. त्याच्यामध्ये व्हायटामिन सी आहे वन पर्सेंट आणि मेकअपच्या आधी मी हे वापरते जेव्हा मला माझा मेकअप करायचा असतो, लाईक कुठलाच प्रमोशन नसेल किंवा काय नाही, व्यवस्थित पद्धतीने छान स्किनवरती अप्लाय करून घ्यायचा. ह्याच्या आधी मी गुलाबजल लावून आणि पतंजलीचं ॲलोवेरा जेल लावून घेतलेलं आहे. मॉइश्चरायझर म्हणून मी पतंजलीचं ॲलोवेरा जेल वापरते. तर त्यानंतर माझ्याकडे आहे लॅक्मेचं vitamin C super glow same foundation, ज्याच्यामध्ये तीन पर्सेंट व्हायटमिन सी कॉम्प्लेक्स आहे आणि हे खूप छान वर्क करतं. नाईन टू फाईव्ह राहतं आपण जर ऑफिस गर्ल असेल किंवा काय, पण तुम्ही जर कॉलेजला वगैरे जात असाल किंवा या फेस्टिवल सीझनमध्ये पूर्ण दिवस आपल्याला जर स्किन छान दिसायची असेल तर हे परफेक्ट आहे. प्लस मी लॅक्मेचं तर वापरतेच मी, पण माझं मेबलिनचं फिटमीचं जे फाउंडेशन आहे ना, जे अडीचशे का तीनशे रुपयात, ते पण आवडतं मला. तर आज मी फाउंडेशन वापरणार नाही आहे because regular मेकअपसाठी मी हे कन्सिलर प्रेफर करते, जे माझे डार्क स्पॉट्स खूप व्यवस्थित पद्धतीनं हाईड करतं. तुम्ही पाहू शकता बघा इथे स्पॉट आहे, मी त्याला फक्त असं करणार आणि ते मस्तपैकी हाईड होऊन जातं, एकदम फिल्टरचं काम करतं. हे आहे कन्सिलर, ऑलरेडी मी भरपूर वापरले, तुम्ही पाहू शकता. हे मेबलिनचं आहे. तर मल्टी यूज मल्टी यूज आपण याचा करू शकतो. प्लस हे कलर करेक्शन पण करतं, जसं की ज्यांचं स्किन टोन इवन नसेल, माझ्यासारखं खराब असेल, असतात ऑब्व्हियसली बायकांना स्किनचे इश्यूज असतात जास्त पुरुषांपेक्षा. तर बऱ्याच बायका खूप लकी आहे ज्यांच्या स्किनवरती एकही डाग नाही, खूप खूप लकी आहे त्या, खरंच त्यांचं नशीब खूप छान आहे. तर छान पद्धतीने मी कन्सिलर सगळीकडे लावून घेतला आहे. तर नाकावर पण थोडंसं लावून घेते. मला टचवूड मला डार्क सर्कल नाही आहे, म्हणजे मी इतकं जागते काय काय करते पण मला डार्क सर्कल आहे. बाय the way फाउंडेशनची मला गरज नाही आहे, तरीसुद्धा जर सपोज तुम्हाला खूप हेवी मेकअप करायचा असेल तर तुम्ही फाउंडेशन अप्लाय करू शकता. तर हे कन्सिलर ॲज अ फाउंडेशन म्हणून सुद्धा काम करतं आणि एव्हरीडे यूजसाठी परफेक्ट आहे. तर मस्तपैकी सगळीकडे मी ब्लेंड करून घेतलं आहे आणि मला कुठे बाहेर जायचं नाही आहे म्हणून मी जास्त कव्हरेज काय करत बसणार नाही आहे. तर ऑल डे एव्हरी डेसाठी हे परफेक्ट आहे. तर <coughs> बरेच जण म्हणतात की तुला मेकअप येत नाही, तर ठीक आहे, नाही येत मेकअप, I understand, मी काय मेकअप आर्टिस्ट नाही आहे, पण नॉर्मली जेवढं आपल्याला यायला पाहिजे तेवढं मला येतं. ठीक आहे. तर छान माझी स्किन, माझा बेस तयार झालेला आहे. तर ठीक आहे, असू दे, आता मी फाउंडेशन लावूनच दाखवते तुम्हाला. तर हा असा फाउंडेशनचा टेक्स्चर आहे, मीडियम टोन्स, मीडियम स्किन टोनचं मी घेतलेला आहे. ह्याचा शेड आहे N two double zero natural nude. ठीक आहे. तर मी लावून दाखवते बघा, एकदम परफेक्ट आहे माझ्या स्किन टोनला, पण मी जास्त नाही लावणार. मी फाउंडेशन लवर मुळातच नाही आहे. माझ्याकडे एक फाउंडेशन जवळपास वर्ष वर्ष टिकतं, त्याच्यापेक्षाही जास्त. तर <coughs> छान पद्धतीने लावून घेते. ॲक्च्युली मला लावायचं नव्हतं, पण म्हटलं चला लावून दाखवूया तुम्हाला. मी ते एन वाय बेचं आणि जे ह्याचं प्रमोशन करते ना, ते प्रमोशन असतं, पण त्यांचाही मेकअप खूप छान वेळ, खूप बरा टिकतो, म्हणजे खूप वेळ टिकतो. पण अगदी फाउंडेशन काय असतं हे मला लहानपणीपासून माहिती, कारण माझी मम्मी लॅक्मेचं लावत होती, ते नॉर्मलवालं होतं ना तीनशे रुपयाला, तेव्हापासून मला लॅक्मे माहिती. आणि जेव्हा मी जॉबला लागले होते तेव्हा मी मेबलिनचं वापरायला स्टार्ट केलेलं. तर माझे आयब्रोजसुद्धा मला करायची गरज नाही आहे, because माझे आयब्रोज खूप डार्क आहे. तर आणि इवन मी आयब्रोज ब्रॉडच ठेवते, मला खूप आवडतं. तर आता ही स्किन परफेक्ट झालेली आहे. तर मला थोडा ऑइली लुक आवडतो म्हणून मी जास्त कॉम्पॅक्ट पावडर नाही लावत, मी डायरेक्ट लूज पावडर लावते आपलं ह्याचं पाऊंड्सचं. तर ऑइली स्किन आहे त्यामुळे पटकन ऑइल असा येतो स्किनवरती, पण मी पावडरसुद्धा जास्त नाही, थोडीच लावणार आहे. आपण जो काही मेकअप केलेला आहे तो फक्त व्यवस्थित राहावं म्हणून, मेल्ट होऊ नये. आपण ऑलरेडी प्रायमर लावलेला आहे म्हणून आपला मेकअप बराच वेळ टिकून राहतो. आणि ज्यांची स्किन प्रॉब्लेमॅटिक आहे त्यांनी त्या प्रायमर लावायलाच पाहिजे. मी खरं सांगते, या फेस्टिवल सीझनमध्ये आपल्याला एवढा वेळ नसतोय की प्रायमर लावा, सनस्क्रीन लावा, कन्सिलर लावा, त्यानंतर कलर करेक्टर करा किंवा फाउंडेशन लावा, एवढा वेळ नाही. डाय काय नाही, नॉर्मली प्रायमर लावायचं आणि आपलं जे मी हे दाखवते ना तुम्हाला हे वालं, याच्यामध्ये खूप सारे शेड आहे. तर माझं स्किन कसं डस्की असल्यामुळे मी हा कॅरेमल शेड वापरते. पाहिजे असेल तर तुम्हाला मी ह्याची सगळे डिटेल्स देईल, जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला सांगा. तर नॉर्मली ते लावलं तरी तुम्ही गुड टू गो आहात. तर माझं फेवरेट लिपस्टिकचा शेड आहे ममा अर्थचं zero point one macho brown म्हणून. मला प्रचंड आवडतं, हे इतकं गोड आहे ना, काय सांगू. हे बघा, नॅचरल एकदम एकदम नॅचरल स्किन दिसते. बट किती गोड आहे नाही? बट आपल्याला आता फेस्टिवलसाठी मेकअप करायचं म्हटलं तर थोडासा ब्राउनिश किंवा पिंकिश असं पाहिजे. तर मी इथे फेसेस कॅनडाची माझी लिपस्टिक वापरते, जी ही सुद्धा बराच वेळ टिकते. आउटर कॉर्नर करते. आता जी काय हाताला लागली आहे नेहमीप्रमाणे. ब्लश खूप आवडतो, खूप. मी एव्हरी डे असं लाव ब्लश खूप आवडतं लावायला. आजचा व्हिडिओ थोडा मोठा असणार आहे, त्यामुळे तुम्ही सहन करा. कसं आधीपासून आपल्याला जॉबवरती असल्यामुळे कसं आम्हाला कंटिन्यू मेकअपमध्ये राहावं लागायचं, आयलायनर. आता तर मी लायनर वगैरे काही लावत पण नाही, मला आठवत पण नाही मी लास्ट कधी लावलं असेल. तर मला हे शेड खूप आवडतात, कारण आपल्या इंडियन स्किन टोनला मॅच होते. मला पिंक कलर पण आवडतो, पिंक कलर ड्रेसवर खूप छान दिसतो. खूप छान असा ग्लो आलाय बघा चेहऱ्यावरती, मस्त एकदम. तर मी हा पिंक लावला असता, पण माझ्या ब्लाऊजला परफेक्टली मॅच हे दोनच शेड जात आहेत. तर तुम्हाला कुठल्याही कॉस्मॅटिकची, ओ सॉरी मी ह्याला लावायचं विसरले. तुम्हाला कुठल्याही प्रोडक्टची लिंक पाहिजे असेल तर मला नक्की कळवा, मी तुम्हाला देईल. हे कुठला स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करते, जे मी वर्षानुवर्ष वापरते आहे. म्हणजे अक्षरशः मला माझा जॉब एक्सपिरियन्स पाच वर्षाचा, मी तिथे लॅक्मे आणि मेबलिन हे दोनच प्रोडक्ट वापरले आहेत अख्ख्या माझ्या जर्नीमध्ये, इन्क्लुडिंग आतासुद्धा मी तेच वापरते. बाकीचे जे काही प्रमोशन व्हिडिओ असतात ते प्रोडक्ट मी एक्सप्लोअर करते आणि कधीकधी मी ते सुद्धा वापरते, खूप छान असतं. बट पर्सनली तुम्ही जर मला विचाराल तर मेबलिन आणि म्हणजे लॅक्मे आणि मेबलिन हे दोनच. तर ही माझ्याकडं न्यूडची आय शॅडो पॅलेट आहे, ज्यातला मी ब्राऊन कलर थोडासा घेतला आहे. आपल्याला <coughs> सॉरी थोडंसं आयलिडला लावून घ्यायचं आहे थोडंसं. मला ब्लॅक कलर पण खूप आवडतो आणि फेस्टिवलला पण ब्लॅक कलर नाही लावत युजली. मेकअप करायचा पण कोणी बोललं नाही पाहिजे की तू खूप मेकअप केला आहे. काजळ जे मी ॲज अ लायनर वापरणार आहे आज, परफेक्ट आहे, खूप परफेक्ट आहे. ही एकदम स्मच प्रूफ आहे, वन स्वाईप ॲप्लिकेशन आहे. काय काय प्रोडक्ट ना खरं अमेझिंग असतात.
आणि हे सगळे प्रोडक्ट असे आहेत की जे मी स्वतः वापरते. मला जास्त हेवी नाही आवडत, जस्ट नॉर्मल. बघा, मस्त ना. आपण काजळही लावू शकतो, बट ठीक आहे, नको काजळ नको लावायला, मग ते रात्री झोपल्यावर पसरून जाईल. मस्कारा मस्ट आहे. लायनर तरी मी स्किप करते. माझ्याकडे लॅक्मेचं लिक्विड लायनर आहे जे आपण सर्वांनी वापरलं आहे. मी तर माझ्या जॉबच्या पूर्ण जर्नीमध्ये लॅक्मेचं जे लिक्विडवाला लायनर आहे ना ते वापरलं, खूप मस्त आहे. आता मी लिक्विड नाही वापरत, थोडं नॅचरल टोन हवा असतो म्हणून मी डायरेक्ट असं जेल लायनर किंवा काजळच वापरते. काजळ पण असे वापरते की जे <coughs> दिवसभर टिकतील. तर माझे डोळे बघा किती छान दिसत आहेत, मस्त एकदम नॅचरल. नाही, खालच्या पण आयशॅडो, खालच्या पण लॅशेसला लावून घेऊया. मोबाईलमध्ये बघून करते ना, त्यामुळे थोडंसं हे होतं आहे.
नाही, मी स्वतः स्वतः करते.
I am talking about this makeup. जास्त नको करायला. तर यावरती चंद्रकोर काय अजिबात छान दिसणार नाही, तर मी चॉकलेटी कलरची चॉकलेटी कलरचं गंध लावते. परफेक्ट. माझ्याकडं हे दोन ऑप्शन आहे, यापैकी <coughs> हे पण छान दिसतंय, हे पण छान दिसतंय. तर मला वाटते साडीवरती झुमकाच छान दिसेल, तर मी हा झुमका घालून घेते. हा झुमका माझ्या फ्रेंडनी मला पाठवला आहे. तिचं बिझनेस आहे छत्रपती संभाजीनगरची, म्हणजे स्कूलमेट आहे ॲक्च्युली ती. आम्ही दोघी एकत्र स्कूलमध्ये धम्माल करायचो. माधुरी सांची म्हणून बरेच लोक ओळखतात तिला. ती अँकर होती, छत्रपती संभाजीनगरची फेमस अँकर. आता ती स्वतःचा बिझनेस करते. तर तिने मला हे पाठवलं होतं. आता वर्ष झालं मी वापरते, जशाच तसे आहेत. किती सुंदर आहे ना, आणि तिच्याकडे कलेक्शन पण खूप छान छान आहेत.
त्यानंतर मी घालणार आहे माझी favourite finger ring, oxidise jewellery सगळ्या. ही चांदीची आहे एकदम, आणि त्याच्यामध्ये डायमंड आहेत ब्लॅक कलरचे, खूप छान दिसते ते, खूप छान. माझी फेवरेट फिंगर रिंग आहे. बऱ्याच व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिली असेल, जे मी सोलो ट्रिपवर वगैरे जायचे ना तेव्हा मी वेअर करायचे. <coughs> हे मी कोल्हापूरवरून घेतलेलं, फक्त शंभर रुपयाचं. आता ऑक्सिडाइज मंगळसूत्र किंवा कुठलंच माझ्याकडे सध्या तर अवेलेबल नाही आहे. वरती ज्वेलरी कलेक्शनमध्ये खूप सारे पडले, बट एवढा वेळ नाही, त्यामुळे मला दाखवत आहे. बट मला वाटते की हे परफेक्ट जात आहे, परफेक्ट नाही जात आहे हे. बघ बरं मंगळ, नाही ना, थांबा, माझ्याकडे अजून एक ऑप्शन आहे. हे एक ऑप्शन आहे. ठीक आहे, राहू दे सोड. हे पण एक छान दिसेल. हे माझी सासू जेव्हा नेपाळला गेली होती ना तर तेव्हा त्यांनी आणलं होतं. तर त्यांनी भरपूर ज्वेलरी आणल्या आहेत, त्यातली ही माझी फेवरेट आहे. बाकीच्या मी तुम्हाला ज्वेलरी कलेक्शन लवकरच शेअर करेन. तर ओके, मी अशी तयार झाली आहे. केसांचं काही करणार नाही आहे मी. ओके, तर आता एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे की जर तुम्हाला फेस्टिवलमध्ये खूप हेवी मेकअप पाहिजे असेल तर यामध्ये तुम्ही एक काम करू शकता. इथे अ शिट, जर तुम्हाला फेस्टिवलमध्ये हेवी लुक पाहिजे असेल, जसं की मी आता खूप सिम्पल केला आहे, तर जर तुम्हाला हेवी लुक पाहिजे असेल ना, फक्त एक गोष्ट करा, मस्तपैकी रेड कलरची लिपस्टिक, सुंदर गोल्डन ब्लश आणि एकदम छान असा काजळ. बट ट्रस्ट मी, जितकं मिनिमल मेकअप असेल आणि तुमची साडी जर सुंदर असेल तर तुम्हाला जास्त मेकअप करायची गरज नाही. ओ my God, video खूप मोठा झाला आहे. तर मंडळी फायनली हा माझा असा लुक मी क्रिएट केलेला आहे, तुमच्यासमोरच तुम्ही पाहत असाल. तर कसा वाटते? हां, तुम्हाला साडीचा लुक दाखवते छान असा लांबून. बरेच जण म्हणतील की ताई साडी कुठून घेतली आहेस काय, तर ही प्युअर ह्याची खणाची साडी आहे. तर मंडळी तुम्ही बरेच जण मला विचाराल की ही साडी, तर ही प्युअर खणाची साडी आहे, प्युअर खण आहे, जवळपास तीन हजाराची काहीतरी आहे. तर जेव्हा शिवचरण झाला होता ना तेव्हा माझ्या सासूबाईंनी मला घेतली होती, मला आणि माझ्या मम्मीला. मम्मीला ग्रीन कलर घेतलेला. तर बघा किती सुंदर असं याच्यावरती काम केलेलं आहे, एकदम एम्ब्रॉयडरी हँडवर्क आहे. तर तेव्हा खूप ट्रेंड होता नाही, याच्यावरती नथ नथ आहे, मोराचा पिसारा असल्यासारखी नथ, अशी डिझाईन हँडमेड आहे सगळं. तर खूप छान आहे एकदम. तर <coughs> आणि पूर्ण जे आहे ना प्युअर कॉटन, प्युअर खादीचं कापड आहे. आणि आई शपथ, कानातले का पडतायत यार.
तर हा असा लुक आहे. ह्याच्यावरती ब्लाऊज खूप छान शिवलेला आहे, पण ते ब्लाऊज आता मला येत नाही, तर त्यामुळं मी हे स्लीवलेस ब्लाऊज हे पण माझ्या सासूबाईंनी शिवलेलं आहे. खूप छान आहे हे ब्लाऊज, खणाचंच आहे, त्यामुळे याच्यावर क्रॉस मॅच मी घालते. तुम्हाला हा लुक कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मेकअप कसा वाटला? प्रोडक्ट जेन्युइन आहे, माझे स्वतःचे आहेत, जे मी गेले खूप वर्षापासून वापरते आहे. तर हे इथे तुम्ही रिंग लाईटमध्ये सुद्धा माझा मेकअप बघू शकता, एकदम परफेक्ट आलेला आहे. आणि नॉर्मलीसुद्धा नॉर्मलीसुद्धा तुम्ही ज्यावेळेस आउटसाईडला जाल, कुठेही जाल, तर तुम्ही असा लुक किंवा असा मेकअप करून जाऊ शकता. प्रत्येकांना जमेल इतका सिम्पल मेकअप मी शेअर केला आहे. तर चला, ओके, बाय.